हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर.
मांजर होती मांजर इथं का
चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. यावर्षी चारच गुरुवार आले मार्गशीर्ष महिन्यातील.
हालाचं नाही डुलाचं
गेल्या वर्षी पाच गुरुवार आले होते, यावर्षी चारच गुरुवार आहेत आणि चार गुरुवार म्हणले आज शेवटचा गुरुवार. आणि मग आज उद्यापन करायचं होतं म्हणून मग मी बायकांना न बोलवता मुलींनाच बोलवलं, कारण की बायकांना बोलवलं ना तर एक म्हणती मला प्रॉब्लेम आहे, एक म्हणती मला इथं जायचं, एक म्हणती मला उशीर लागन, मग ते कसं राहूनच जातं.
बस नाही ती.
त्याच्यामुळे मग हा श सोपा पर्याय की मुलीच बोलवायच्या. आणि त्या गेल्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर मी गेल्या वर्षी जेवण केलं होतं मुलींसाठी, मस्त पुरणाच्या पोळीचा बेत केला होता.
कुछ नहीं करती है.
पण यावर्षी म्हटलं साधंच करूया, म्हणून मग मी हळदी कुंकवासाठी मुलींना बोलवलं आणि त्यांना पुस्तकं वगैरे दिली. आणि त्याच्यामध्ये हे आमच्या इथले दोन काय म्हणतात त्याला आता, शंकर भगवान आले होते एक, आणि एक आले होते <laughs> विष्णू. हे बघत का, दोन दोन खंडोबे होते त्यांच्यामध्ये, बाकी सगळ्या मुली.
मूर्ख आहेस का श्रावणी? बस ती मोबाईल चालू आहे भाऊ.
आता त्यात पण जर चिडचिड होणार नाही असं काही होणार नाही, कारण माझी श्रावणी आहे चिडचिड करायला लावणारी पोरगी. प्रत्येक गोष्टीत मला ती चिडल्याशिवाय माझं ऐकत नाही.
काय करत आहे का पण?
हा प्रत्येकाची घरच्या घरचा प्रॉब्लेम आहे की मुलं आधी अजिबातच ऐकत नाही. आणि कसं तिला कुतूहल की आपल्या घरामध्ये आज मुली आलेल्या आहेत, म्हणजे तिच्या फ्रेंड्स आलेल्या आहेत सगळ्या, आणि ती ना ती आपल्या घरातली मांजर दाखवणार नाही असं काही होत नाही. म्हणजे ते उत्सुकता होती तिच्यामध्ये की बघा आमच्याकडे मांजर आहे आणि आम्ही तिला असं पकडतो वगैरे वगैरे. म्हणजे ती ती तिच्या मैत्रिणी रोज आमच्या इथं येतात टेरेसवर खेळायला, पण मांजर मांजरीला घाबरतात म्हणून मांजर काही ते टेरेसवर घेऊन जात नाही. आणि आज मुली स्पेशली समोर येऊन बसले तिच्या, म्हणून ती मांजरीला सारखं दाखवायला हे करत होती.
कॅमेरा चालू आहे म्हणून श्रावणी.
मग मस्तपैकी हळद कुकू वगैरे लावून झालं आमचं. आणि ह्या हा दोरा नंतर आहे ना, जो तुम्हाला आत्ता गुलाबी गुलाबी दिसतोय का, मध्ये रेषा दिसते, हा खरं तर मला लक्षातच आला नाही त्यावेळेस की इथं दोरा आहे म्हणून. हा आहे ना माझ्या मी मशीनवरती मोबाईल ठेवला होता आणि मशीनवर मोबाईल ठेवून दोरा आहे ना तो चुकून त्या कॅमेऱ्याच्या पुढूनच असा गेलेला आणि तो मला नंतर लक्षात आला जेव्हा मी व्हिडिओ पूर्ण काढला.
बाई इकडे येऊन बसायची का तिकडे कपडे का श्रावणी आहेस तू?
असं असं वाटतं की काहीतरी ते वेगळंच दिसतंय, ब्लर आल्यासारखं, पण तो धागा आहे. मग मस्तपैकी हळद कुकू वगैरे लावून झालं आणि मुलांना मुलींना सॉरी मुलींना पुस्तकं वगैरे दिली.
नाही का कोण
त्यात तुम्ही बघू शकता माझा दादू उठला, त्याला राग आला की मी मला पुस्तक का नाही दिलं, मला केळ का नाही दिली म्हणून. मग मी त्याला म्हटलं बस तुला पण देते, मुलांना नाही देत, पण मग मग त्याला कसं चिडत होता तो आतमध्ये येऊन.
बस नाही ते, बस ना पहिलं.
मग त्याला पण मग मी पुस्तक द्यायसाठी मग श्रावणीचं पुस्तक घेतलं, त्याला हळदी कुकू नाही लावलं, कुकू लावलं फक्त, आणि श्रावणीचं पुस्तक मग त्याला दिलं. मी पाच सहाच पुस्तकं आणली होती आणि मग मग त्याला ते दिलं. तर त्याला केळ केळ नको होतं, पुस्तक पण हवं होतं त्याला, मग त्याला श्रावणीचं पुस्तक त्याला दिलं नंतर ना.
अरे आरू इथे राहिला ना.
तर आजचा मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार मस्तपैकी शिरा वगैरे प्रसाद म्हणून केला होता आणि झाला आता मार्गशीर्ष महिना संपला. उद्याची अमावस्या. ते घर कसं एकदम असं
नाही काय
ते तू ते दिलास का रे?
प्रसन्न वाटायचं त्यावेळेस, ज्यावेळेस गुरुवारची पूजा असायची त्यावेळेस खूप छान वाटायचं. पण आता येणाऱ्या गुरुवारपासून ते नसणार, डायरेक्ट पुढच्या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ते असेल. असो, दरवर्षीच येणार आहे, तर आपण असू द्या.
पाया लागू द्या ना. लक्ष्मी, लक्ष्मीजी पाया लागू द्या.
<laughs> तर झालं मग सगळ्यांच्या पाया वगैरे पडले आणि मला पण एका ताईच्या घरी हळदी कुंकवाला जायचं होतं.
तुम्ही बी लागू द्या.
ती आमच्या इथे एक नवीन भाडेकरू आल्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये, तर त्यांची नवीन नवीन मैत्री म्हणून त्यांनी पण आम्हा सगळ्या बायांना मूर्त बोलवलं हळदी कुंकवाला म्हणून.
अरे डोंबड्या, तुझ्या पाय लागू लागतो, बस तिकडं.
मग मी घाईघाईमध्ये सगळं केलं आणि त्यांच्या इथे पण जायचं होतं.
ओय, माझ्या पायात आता ये.
मग मला स्वयंपाक वगैरे करायचा होता, मग स्वयंपाक वगैरे करून घेतला पहिले आणि मग नंतर त्यांच्या इथं हळदी कुंकवाला गेली.
दे बस, दे लागतो तुझ्या पाया लागतो, दे केड देऊ ना, बस ना, तुझे केडे आणतो ना.
तर ह्याची मध्ये मध्ये चिडचिड होऊच लागली. काय माहिती हा पोरगा कोणत्या मुहूर्तावर आला, एवढा चिडचिड करतो
श्रावणी पुस्तक दे तुझं तिकडं खाली देतो.
ए भाई कधीच नाही.
कधी कधी तर इतका वैताग देतो सांगायलाच नको.
ए गुडू, ए गुग्या नाही.
श्रावणी पुस्तक दे का तो? आणि तुझ्या हातातला दे. राहू दे, राहू दे. बस, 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 बस.
You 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 आता जर नहीं कुछ करता. ओय ओय ओय, जाय ना, जाऊ दे.
घे, पाय लागू द्या ना मग आता. हा. आशीर्वाद देऊन दे ना, आशीर्वाद.
बस ना. यू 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 नहीं कुछ करते रे. दीदी काय आहे? अरे क्या है उधर बीच में?
खा ना, खासाठी दिली आहे. दोन शंकर महादेव आले, एक कृष्णाला, एक शंकरजी आले.
ए बडलू ना, ए ये इकडं. जायचं नाही घरी, जायचं मी घरी.
पाय लागून टाका तिकडं, तिकडं पाया लागा ना.
जरा लाईन लाईन
राहू दे, काही नाही, जाऊ दे.
फुलांची.
नहीं, कुछ कुछ नहीं करता लोम बाबू, कुछ नहीं करता है.
माझी खेळते
दे मेरे पास दे, जा पेर लग.
कोणाची एवढीच मोठी आहे काही नाही.
चुमनी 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 है.
तिला कुठे ठेवू?